नेर येथील तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा नेर तालुका कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना नायब तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात अठ्ठावीस मे दोन हजार सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षण रद्द ठरविल्यामुळे ओबीसी समाजावर झालेला हा घोर अन्याय असल्यामुळे या अन्यायाच्या विरोधात निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा नेर तालुक्यातील रमेश पसगाडे, बंडू श्रीराव, राजू देऊळकर, संदीप सवालाखे, पंजाब शिरभाते, सुधारणा तायवाडे, प्रवीण जयस्वाल, छाया शिले व अन्य कार्यकर्ते तहसील कार्यालयावर उपस्थित होते.
सर्वात मोठी दुःखाची गोष्ट अशी का सत्तावीस टक्के ओबीसी समाजाला आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण पूर्णपणे या तेरी लढत सरकारनं पूर्ण उद्ध्वस्त करायची तयारी ठेवली आणि ते उद्ध्वस्त करायच्या मागं लागले. त्याच्यामुळं आम्ही तेली समाजाचंच हे उपोषण नाही तर पूर्ण ओबीसी म्हणजे ओबीसीमध्ये जेवढे काही बांधव येईल या सर्व बांधवांसाठी आम्ही उपोषण करत आहे आणि या तेरी सरकारची बी निषेध करत आहे या विषयावर. आणि आम्हाला सर्वात पहिले जसं आता हायकोर्टानं जसा आदेश दिला का बा अठ्ठावीस तारखेला आमचा जो निर्णय आहे ते आम्हाला ते निर्णय आमच्या ओबीसी समाजासाठी चांगला आहे आणि या सरकारने बी पुन्हा मदत करायला पाहिजे आणि ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथं उपोषणासाठी बसलेलो आहोत. आणि या सरकारनं जर आमचं उपोषण उपोषणावर नाही तर या ओबीसी समाजातनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यावर जर यांनी आणखी निर्णय घेतला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, हे आम्ही तुम्हाला आज सांगत आहे. म्हणून आम्ही आज सगळेजण इथं ओबीसी समाजाच्या बद्दल उपोषणासाठी बसलेलो आहोत.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.